बेळंकी येथे वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात, एक सामाजिक बांधिलकी व जनसेवेचे व्रत म्हणून कार्य केल्याचे समाधान. पाहूया आमची बेळंकीतील प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकीतील सुपुत्र व सध्या व्यवसायानिमित्त दुबई येथे असणारे माननीय उदय संभाजीराव गायकवाड यांचे वडील संभाजीराव यशवंतराव गायकवाड यांचा 70वा वाढदिवस व आई छबुताई संभाजीराव गायकवाड यांचा 65वा वाढदिवस बेळंकी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने एक सामाजिक बांधिलकी व मानवतेची सेवा म्हणून मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात डॉक्टर दोरकर व डॉक्टर श्रीकांत सगरे यांनी रुग्णांची आरोग्य तपासणी करून मोफत औषधोपचार केला. अनेक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच माननीय उदय गायकवाड यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून बेळंकीतील अनेक तरुण युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान शिबिरात सहभागी होऊन रक्तदान केले. त्यांच्या या उपक्रमाबद्दल बेळंकीतील सर्व जनतेतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पाहूया या उपक्रमाबद्दल व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आज बेळंकी गावचे सुपुत्र आमचे पुतणे उदयराव संभाजीराव गायकवाड यांनी आपल्या आई आणि वडिलांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ एक सामाजिक भावना आपल्या मनामध्ये राखून या गावाची सेवा करण्यासाठी त्यांनी एक सगरे सरांच्या माध्यमातून आणि दोरकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून इथं रक्तदान शिबिर आणि विविध रोगाचं निदान याविषयीचा आज इथं उपक्रम राबवला. हे सामाजिक भान ठेवण्यासाठी त्यांनी दुबईहून इथं आलेत. त्यामुळं मी बेळंकी आणि बेळंकीच्या गावच्या वतीनं त्यांना वैयक्तिक धन्यवाद देतो आणि अशा पद्धतीचे उपक्रम अशा तरुणांनी राबवून समाजात जागृती आणावी आणि समाजाच्या फायद्यासाठी हे जे त्यांनी काम केलेलं आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे. त्यांचं अभिनंदन करतो मी यानिमित्त आणि थांबतो. नमस्कार.
नमस्ते. आज आमच्या बेळंकीतील एका सामान्य कुटुंबातील आईवडिलांनी कष्टातून शिकवलेला उदय गायकवाड हा मुलगा सध्या दुबईमध्ये इंजिनियर या पदावर कार्यरत असून त्यांनी आज आपल्या आईवडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं श्री शिवकृपा हॉस्पिटल बेळंकी, डॉक्टर सगरे यांच्या हॉस्पिटलमध्ये सर्वच रोगांचे रोगनिदान शिबिर व रक्तदान शिबिर या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तरी सामान्य कुटुंबातून आपण शिकून एका मोठ्या देशामध्ये जाऊन कार्यरत आहोत.
त्यासाठी आईवडिलांच्यावरचे प्रेम व आईवडिलांचे उपकार आपण फेडण्यासाठी काहीतरी आपल्या गावासाठी किंवा आपल्या समाजासाठी काहीतरी करावं लागतं, या उद्देशाने त्यांनी दुबईतून येऊन आपल्या आईवडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सर्व रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यासाठी आम्ही सर्वच गावकऱ्यांच्या वतीनं श्री उदय गायकवाड यांना शुभेच्छा देतो व त्यांनी असं नमूद केलेलं आहे की यापुढे प्रत्येक वर्षी मी माझ्या आईवडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व रोगनिदान शिबिरे व इतर काही सामाजिक उपक्रम असल्यास त्याचं आम्ही 100% नियोजन करू असं आश्वासन दिलेलं आहे. यासाठी सगळ्या गावच्या वतीनं ईश्वर त्यांच्या पाठीशी राहो व त्यांना चांगली सुबुद्धी देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.